तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आधार नंबरवरून आपल्याला हे आधार कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर ते कसं करायचं आणि आधार कार्ड आपण डाउनलोड केल्यानंतर ते ओपन कसं करायचं तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण मित्रांनो, आपण जरी आधार कार्ड हे डाउनलोड केलं आपल्या मोबाईलमध्ये तर ते आपल्याला लगेच ओपन करता येणार नाही, कारण त्यासाठी एक सिक्रेट पासवर्ड असतो आणि हा सिक्रेट पासवर्ड टाकल्यानंतर मगच आपल्याला हे आधार कार्ड हे ओपन होतं. तर मित्रांनो, आपण सगळी माहिती पाहणार आहोत की आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं आणि ते ओपन कसं करायचं. तर आपण या व्हिडिओमध्ये सगळीच अशी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तर पहा, आता आपण आलो आपल्या मोबाईल स्क्रीनवर आणि येथे आल्यावरती आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर येथे आपल्याला टाईप करायचे आहे my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in हे आपल्याला टाईप करायचे आहे आणि त्यानंतर मग सर्च करायचं आहे. तर येथे पहिलीच वेबसाईट आपल्याला आलेली आहे माय आधार पोर्टल, तर यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. तर खाली आल्यानंतर आपल्याला येथे दोन नंबरचा आपल्याला ऑप्शन दिसत आहे डाउनलोड आधार, तर यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आधार नंबर यावरतीच आपल्याला टिक राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर येथे आपला जो काही आधार नंबर असेल तर तो येथे टाकायचा आहे. तर आता आधार नंबर टाकून झाल्यानंतर तर हा कॅप्चा आता जसा तसा येथे आपल्याला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्या आधार कार्डाला जो पण मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावरती एक ओ टी पी येईल. तर आपण आता सेंड ओ टी पीवरती क्लिक करू. तर पहा, येथे ओ टी पी सक्सेसफुली आपल्याला ओ टी पी आलेला आहे. तर हा ओ टी पी आपल्याला येथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय डाउनलोड तर यावरती क्लिक करायचं आहे. आणि पहा, इथे आपलं आधार कार्ड हे डाउनलोड झालेलं आहे. तर पी डी एफ स्वरूपामध्ये हे आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे आणि ते आपल्याला आता ओपन करायचं आहे. तर आपण आता गॅलरीमध्ये आलेलो आहेत आणि येथे आल्यानंतर आपल्याला पी डी एफ तर यावरती क्लिक करायचं आहे. तर पहा, येथे आपलं आधार कार्डाचं पी डी एफ हे डाउनलोड झालेलं आहे.
आणि त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता यात आपल्याला ओपन करायचं आहे. तर पहा, त्यावरती क्लिक केल्यानंतर एंटर पासवर्ड असं आपल्याला दाखवत आहे. तर येथे आपल्याला पासवर्ड टाकल्यानंतरच हे आधार कार्ड आपलं ओपन होणार आहे. तर हा पासवर्ड आपल्याला आठ अंकी टाकायचा असतो. तर हा कुठला पासवर्ड टाकायचा तर आपण आता येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, येथे आपल्याला पासवर्ड जो टाकायचा असतो, आपलं जे पहिलं नाव आहे तर त्या पहिल्या नावाचे आपल्याला चार अक्षरं हे टाकायचे असतात आणि जे चार अक्षर आहे तर ते आपल्याला कॅपिटलमध्ये टाकायचे असतात. तर येथे चार अक्षरं टाकलेले आहेत. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपले जन्मतारखेचं जे पण साल आहे एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे त्र्याण्णव किंवा दोन हजार पाच असे जे पण साल असेल तर ते येथे टाकायचं आहे. तर यामध्ये स्पेस द्यायचं नाही. तर हे टाकून झाल्यानंतर मग ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि पहा आपलं आधार कार्ड हे ओपन झालेलं आहे.